नमस्कार सर्व स्वामी सेवेकरी यांना श्री स्वामी समर्थ. नैराश्य घालवण्यासाठी आज मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. माणसाला नैराश्य कोणत्याही क्षुल्लक कारणाने येऊ शकते, कारण प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो. एखादी घटना आपण किती मनाला लावून घेतो किंवा एखाद्या गोष्टीचा आपण किती विचार करतो यावर ते अवलंबून असते. त्यासाठी आपण पुढील गोष्टींचे पालन करू शकतो, जेणेकरून नैराश्य घालवायला मदत होईल. सतत सकारात्मक विचार करायचा. नकारात्मक गोष्टीपासून शक्यतो लांब राहायचे. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार न करता स्वतःला आवडीच्या गोष्टीत गुंतवून घ्यायचे. चांगले मित्रमैत्रिणींचा ग्रुप बनवायचा. स्वतःवर किंवा इतरांवर चिडायचे नाही, शांत राहायचे. समोरच्याला माफ करायला शिका. वादविवाद टाळा. स्वतः चुकल्यास कमीपणा घेऊन माफी मागा. माफी मागितली म्हणून आपण काही छोटे होत नाही. तो माणूस मनाने मोठा असतो तोच माफी मागतो. आणि थोडा वेळ तरी आप ध्यानधारणा करा. आवडत्या देवाचे नामस्मरण करा, त्यातून तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. देवाचे नामस्मरण केल्याने आपल्याला आतून मनोबळ मिळते. आतून एक प्रकारची सकारात्मक ऊर्जाच मिळते आपल्याला. त्यामुळे डिप्रेशनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला मदत होते. तरी आज तुम्हाला हा जो पाठवलेला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.